नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ऊसाला आपल्याला 18 ते 20 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या करायच्या. ऊसाचं चांगलं भरघोस उत्पादन वाढण्यासाठी, पांढरी मुळी डेव्हलप होण्यासाठी, पानं जाड रुंद हिरवे, पानामध्ये क्लोरोफिल तयार करण्यासाठी, फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला ऊसाला कमीत कमी 2 फवारण्या करायच्या. 3 फवारण्या केल्या तर चांगलेच आहे. आपले हे अमोल गुळबिळे आहेत, 20 एकर ऊस आहेत, 20 एकरला त्यांनी 2 खताच्या फवारण्या घेतल्या. तर आपल्याला पहिली फवारणी कोणती करायची ते मी तुम्हाला सांगतो. हे महाफीड कंपनीचं 10-50-6 आहे. उच्च फॉस्फेटयुक्त ग्रेड आहे, फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे. फुटवे होण्यासाठी फॉस्फरसची आवश्यकता असते, पांढरी मुळी डेव्हलप होण्यासाठी फॉस्फरसची आवश्यकता असते. तर हे 10-50-6 15 लिटर पाण्याला आपल्याला 100 ग्रॅम वापरायचं आहे. त्यानंतर हे बोरॉन बेसमधलं सूक्ष्म खत आहे कोरस SP, हे आपल्याला 150 मिली वापरायचं आहे. Ferrous manganese, zinc, copper, molybdenum, boron 6 सूक्ष्म खत येतात बोरॉन बेसमध्ये. पानांमध्ये क्लोरोफिल तयार करण्यासाठी सूक्ष्म खताची आवश्यकता असते, तर हे आपल्याला सूक्ष्म खत घ्यायचं आहे. आणि हे आहे सुपर अमाइड SP. तर हे सुपर अमाइड SP मध्ये अमिनो ॲसिड, फोलिक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड येऊन जातं. पानांमध्ये वेगवेगळे हार्मोन्स निर्मितीसाठी, संजीव तयार होण्यासाठी आपल्याला ह्या अमिनो ॲसिडची गरज असते. आणि लहानपणी पोंगेंची मर होऊ नये यासाठी आपण हे रिजिमेंट कीटकनाशक घेतोय. असं मिक्स करून आपल्याला 15 लिटर पाण्याला 10 मिली हे रिजिमेंट घ्यायचं आहे. असं मिक्स करून आपल्याला पहिली फवारणी घ्यायची. अमोल गुळबे साहेबांनी ही घेतलेली आहे. दुसरी फवारणी आपल्याला पहिली फवारणी केल्यानंतर 18 ते 20 दिवसांनी घ्यायची. ती घ्यायची मिक झिंक. हे झिंक बेसमधलं सूक्ष्म खत आहे. 6 सूक्ष्म खत, याचा बेस झिंक आहे. पानांमध्ये क्लोरोफिल तयार करण्यासाठी, पानं हे कार्यक्षम बनवण्यासाठी सूक्ष्म खतांची आवश्यकता असते. तर हे घ्यायचं आपल्याला 150 मिली 15 लिटर पाण्याला. त्याचप्रमाणे याच्यामध्ये व्हिक्टर प्लस, तर व्हिक्टर प्लसमध्ये जवळजवळ 25 प्रकारचे सगळे ऑर्गॅनिक ॲसिड येतात. पानांमध्ये संजीवक निर्मितीसाठी आपल्याला याची गरज आहे. तर हे आपल्याला 15 लिटर पाण्याला 30 मिली घ्यायचं आहे. त्यानंतर महाफीडचं 19-19-19 हे NPK खत आहे. तर 19-19 हे जे नवीन तयार झालेले फुटवे आहेत, फुटव्यांची वाढ होण्यासाठी, जटा ऊस आहे त्याची वाढ होण्यासाठी आणि पांढऱ्या मुळ्यांचा जो पांढऱ्या मुळ्या डेव्हलप झाल्या तर पांढऱ्या मुळ्यांचा विकास होण्यासाठी आपल्याला 19-19ची आवश्यकता असते. तर असं मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये अजून मॅग्नेशियम सल्फेट आहे, तर 15 लिटर पाण्याला आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट एक 200 ग्रॅम घ्यायचं आहे, 19-19 100 ग्रॅम घ्यायचं आहे. असं मिक्स करून आपल्याला पहिल्या फवारणीनंतर दुसरी फवारणी एक साधारणतः 18-20 दिवसांनी घ्यायची. अशा जर 2 फवारण्या केल्या, अजून एक पुन्हा एक तिसरी फवारणी जर आपण खताची केली तर प्रति एकरी सहज आपले 5 ते 6 टन ॲव्हरेज सहज वाढला जातं. म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, विनंती आहे की आपण हे कमीत कमी 15 दिवसाच्या अंतराने 2 तरी फवारणी आपण उसाला करावा. आणि आपल्या शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड केल्यानंतर साधारणतः 40 दिवसांनी, एक 60-65 दिवसांनी आणि एक 80-85 दिवसांनी खताच्या फवारण्या आपण घेतल्या पाहिजे. खताच्या फवारण्या केल्यानंतर पानं जाड, रुंद, हिरवेगार होतात, मोठे होतात आणि पानामध्ये भरपूर क्लोरोफिल तयार होतं. यामुळे झाडाची वाढ चांगली होते, फुटवे चांगले वाढतात, एक समान वाढतात आणि ऊस अशा पद्धतीने एकदम चांगला येऊन जातो. त्यामुळं आपण ऊसाला खताच्या फवारण्या ह्या सुरुवातीच्या वाढीच्या कालावधीमध्ये
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
10,000 एकला एवढे फुटवे तुम्ही कुठंच पाहणार नाही.